श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत असलेल्या गुरुपुष्यामृत योगाविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सोन्या चांदीहून अधिक मौल्यवान पाच रुपयाची वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्यामुळं लक्ष्मी मातेची सदैव आपल्यावर कृपा राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्यावरचे संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, कितीही मोठी संकटं असतील, अडचणी असतील तर ते देखील या लक्ष्मी मातेच्या कृपेनं दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी देवी मातेची विशेष पूजा केल्यानं देवी मातेचा कृपाशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि तिच्या कृपेनं आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व फार आहे. असं म्हणतात की या दिवशी आपल्या कामामध्ये जर यश मिळवायचे असेल तर आपल्या कुलदैवतेची मनापासून पूजा जर केली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तसेच गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम मानला जातो. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्याच्या जीवनात वृद्धी होते, त्याची बढतीमुळेच त्याचं जीवन सुरळीत चालू असतं. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येतं, अपयश येत राहतं. मग तुम्ही कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. घरामध्ये दारिद्र्य येतं, आजारपण राहतं, मुलांच्या, पतीच्या, घराच्या भरभराटीमध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात, प्रगतीमध्ये अडचणी येत असतात, संकट येत असतात. आणि यासाठी जर आपण या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी जर काही उपाय, काही जर सेवा केल्या तर आपल्या कुटुंबावरती देवी लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद नेहमी राहतो आणि तिच्या कृपेनं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आता आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काय करायचं आहे, मी सांगितल्याप्रमाणे सोन्याहून मौल्यवान वस्तू काय खरेदी करायची आहे. आता गुरुपुष्यामृत योग म्हटला तर लोक सोने, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी करत असतात, परंतु प्रत्येकालाच या सोन्या चांदीच्या मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच त्यांनी या सोन्या चांदीहून मौल्यवान अशा काही वस्तू या दिवशी आपण घरी खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तू लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असल्यामुळं तुम्ही जर या वस्तू खरेदी खरे घरी खरेदी करून आणल्या तर लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये तिचा नेहमी वास राहणार आहे. तर आता त्यासाठी तुम्हाला पहिली जी वस्तू आणायची आहे तर ती म्हणजेच तुम्हाला पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची हळद खरेदी करायची आहे आणि हळदीबरोबर आपल्याला धने देखील खरेदी करायचे आहेत. आता हे धने एक वाटीभर आणि हळद एक वाटीभर होईल या हिशोबाने आपल्याला ही खरेदी करायची आहे. आणि ही खरेदी करत असताना आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी खरेदी करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. चौरंगावरती तुम्ही करू शकता, पाटावरती करू शकता. या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची जर मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही मधाने अभिषेक करू शकता, दुधाने करायचा आहे, पाण्याने कशानेही करू शकता, गंगाजलाने करू शकता. आणि अभिषेक केल्यानंतर या लक्ष्मी मातेची विधिवत पूजा झाल्यानंतर हे जे आपण धने घेतलेले आहेत आणि हळद घेतलेले आहे तर यांची देखील आपल्याला विशेष पूजा करायची आहे. यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी मातेची पूजा केली त्याप्रमाणे यांची पूजा करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लक्ष्मी मातेची आरती देखील आपल्याला म्हणायची आहे. आता ही सेवा आपल्याला सकाळी करायची आहे, ज्यावेळेला आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असू त्यावेळेला. त्याबरोबरच आपल्याला इथं देशी गाईचा तुपाचा दिवा लक्ष्मी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात घालायची आहे. जोडवात किंवा कलावेची वात जरी घातली तरी देखील चालेल. आणि या गा जे दिवा लावलेला आहे तर या दिव्यामध्ये जे आपण धने आणले तर त्यातील दोन ते तीन धने आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे चिमूटभर धने यामध्ये टाकायचे आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला संपूर्ण दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि आता हे जे आपण धने आणले आहेत जे ल आणि हळद आणलेली आहे तर त्याची आता आपल्याला सेवा करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, हे धने आणि हे जे हळद आहे तर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ही प्लेट आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर हे आपण देवघरासमोरच बसून हा उपाय करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेसमोर आपल्याला बसायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यामुळं आपल्याला अगदी मनापासून आपल्याला लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हे होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल, परंतु हे तुम्हाला आवश्यक करायचं आहे, जेणेकरून या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या वस्तू अभिमंत्रित होईल आणि या वस्तूंवरती लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद राहील आणि या लक्ष्मी वस्तूंना लक्ष्मी मातेचं स्वरूप प्राप्त होईल. त्यामुळं आपल्याला या गोष्टी मी जे सा सेवा सांगितलेल्या आहेत तर या सेवा आवश्यक करायच्या आहेत. श्री महालक्ष्मी अष्टकमचं श्री सुक्तमचं पठण करायचंच आहे. त्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ह्या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर या वस्तू आपल्याला इथंच ठेवून द्यायच्या आहेत लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ. दिवसभर आपल्याला लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंचा नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये काही अडचणी असतील, समस्या असतील, मुलांच्या बाबतीत, पतीच्या बाबतीत, घराच्या बाबतीत, तर त्या सर्व दूर होण्यासाठी या लक्ष्मी मातेला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. दिवसभर आपल्याला ज्या सेवा जमतील त्या सेवा करायच्या आहेत. म्हणजेच माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथं पूजा करू शकता.
गोमातेची तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरुवारच्या दिवशी आपण देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला देखील जल अवश्य अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं चमच्याभर दूध घालायचं आहे आणि काळे तीळ घालायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला या दिवशी तुळशी मातेला अवश्य अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही दिवसभर सेवा करायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा दिवसभर आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. पुन्हा एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, तुळशी मातेची सेवा करायची आहे. तुळशी मातेजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर जे धने घेतलेले आहेत तर त्यातील चिमूटभर धने आपल्याला यामध्ये देखील टाकायचे आहेत. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुळशी मातेजवळ देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता अशी सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला श्री सुक्तमचा आणि श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपली ही सेवा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. या भीमसेनी कापराचा जाळ जो धूर आहे तर तो जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये व्हावा आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर व्हावी यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा जाळत असताना यामध्ये आपल्याला दोन लवंगा अवश्य टाकायच्या आहेत आणि जे धने घेतलेले आहेत तर ते धने आणि चिमूटभर हळद देखील यामध्ये टाकायचे आहे. आणि हे सर्व जाळून आपल्याला आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर करायची आहे आणि लक्ष्मी मातेचं आ लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे आकर्षित करायचं आहे. यासाठी अगदी साधा सोपा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यानंतर आता ही सर्व सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा वार आहे, लक्ष्मी मातेला समर्पित वार आहे. आणि त्या दिवशी आपण हे जे धने ठेवलेले आहेत आणि हे जे हळद ठेवलेले आहे तर हे हळद आपल्याला आपला जो हळदी कुंकवाचा करंड आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे धने आहे तर ते धने देखील या हळदीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत, थोडेसे चिमूटभर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला दोन लाल रंगाची वस्त्र घ्यायचे आहेत, कापड घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एक एक मूठ हे धने घ्यायचे आहेत आणि ह्या धन्यांची पोटली करून आपल्याला पुन्हा आपल्या लक्ष्मी मातेसमोर ठेवायचे आहे. त्यानंतर आता ही जी हळद घेतलेली आहे तर ती हळद देखील तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवू शकता. आणि त्यानंतर यांची पुन्हा आपण देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. पुन्हा एकदा मनापासून प्रार्थना करायची आहे, ही मी जी सेवा करत आहे, ही जी मी उपाय करत आहे तर ही सेवा माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या परिवाराचे संक सर्व संकट दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आमच्या कुटुंबावर राहण्यासाठी करत आहे. माझ्या मुलांच्या पतीच्या घराच्या भरभराटीमध्ये भरभराट होऊ दे, प्रगती होऊ दे, अशी जी काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर ती अगदी मनापासून माता लक्ष्मीला बोलायची आहे. त्यानंतर आता ही जी डब्बाभर हळद ठेवलेली आहे आपण, एक वाटीभर आहे ती, तर ती डब्यातली हळद, आपला जो हळदीचा डब्बा आहे, मसाल्याचा डब्बा आहे, तर त्या मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला ही हळद थोडीशी ठेवायची आहे. आता आपण ह्या जे धन्याच्या पोटल्या केलेल्या आहेत तर त्यापैकी थोडीशी आपल्याला धणे काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पोटल्या बनवायच्या आहेत. आणि जो हळदीचा डबा आहे तर त्या हळदीमध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपले जे घरामध्ये जे धनधान्याचे जे काही सामान असेल, म्हणजे तुम्ही ज्या जेवणासाठी ज्या वस्तू वापरत असाल तर त्यामध्ये चिमूट चिमूट आपल्याला ह्या धणे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ही जी हळद आहे तर ही हळद आपल्याला एका डब्यामध्ये ठेवायची आहे. आणि दररोज सकाळी संध्याकाळी ज्यावेळेला तुम्ही तुळशीला पाणी जल अर्पण करत असाल तर त्यावेळेला ही जी चिमूटभर हळद आहे तर ती हळद आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी तुळशीला आपण अर्पण करत राहायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यामुळं भगवान श्री हरिविष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे आणि त्या पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जर ही हळद टाकून जर तुळशीला पाणी जर दररोज अर्पण केलं तर तुळशी माता म्हणजेच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. आणि हळदी कुंकवाच्या करंडामध्ये जे हळदी कुंकू ठेवलेलं आहे तर त्याने आपल्या देवघरातील देवपूजा करत असताना आपल्याला हळदी कुंकू वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर हा जर हळदी कुंकू संपला तर पुढच्या गुरुपुष्यामृत योगाला तुम्ही अशाच प्रकारे हळद आणून आपल्या देवघरात ठेवू शकता. त्याचबरोबर हे जे धने आहे तर ते धने तुमच्या घरातील एक तिजोरी असेल किंवा तुमचा जर व्यवसाय असेल, नोकरी धंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक पोटली ठेवायची आहे आणि एक पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि दररोज सकाळी संध्याकाळी लक्ष्मी मातेचं स्वरूप समजून या पोटलीची आपल्याला पूजा करायची आहे. या ठिकाणी आपल्या जे इच्छा मनोकामना असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कारण हे जे वस्तू आहे तर या वस्तू आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत, याला लक्ष्मी मातेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच आपण ह्या ज्या दोन वस्तू आहेत म्हणजे हळद आणि हे जे धने आहे तर त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे हळ जे धने आहे तर ते तुम्ही जरी देवघरात जरी नाही ठेवले तरी देखील तुमच्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आत बाहेर लोक करतात तर त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये कोणाचाही स्पर्श होणार नाही तर त्या ठिकाणी तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा तुम्ही इतर महत्त्वाच्या ठिकाणी हे ठेवलं तरी देखील चालतील. परंतु अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की दररोज या धन्याची आपल्याला पूजा करता आली पाहिजे, कारण हे धने लक्ष्मी स्वरूप आहेत, आपल्या घराकडे हे लक्ष्मी खेचून आणणारे आहेत, त्यामुळे आपल्याला यांचा विशेष उपाय करायचा आहे. तर हा जर तुम्ही उपाय केला अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. म्हणूनच सांगितल्याप्रमाणे कोणतीही सेवा करत असताना मनापासून करायची आहे आणि नुसती सेवा करून उपाय करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड हव असायला हवी. कोणतंही काम मेहनतीशिवाय पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.